भारतीय शेअर बाजारात आठवड्याच्या पहिल्याच दिवशी तेजी. सेन्सेक्स तीनशे अठ्ठ्याऐंशी अंकांनी वधारला तर निफ्टी सव्वीस हजारांच्या पार. बिहार निवडणुकांच्या निकालात तसेच दहा दिवसात गाजलेली वेब सिरीज पाहून अरविंद केजरीवालने केले ट्विट. पुण्यातील नवले पुलावरील अपघातांची मालिका थांबता थांबेना असेच चित्र पाहायला मिळत आहे. कारण, गुरुवारी येथील पुलावर झालेल्या भीषण अपघातानंतर आज पुन्हा एकदा अपघात झाला. अमित ठाकरे यांच्यावर पहिली केस, भावाच्या समर्थनार्थ आदित्य ठाकरे मैदानात; म्हणाले, मोडून काढू ही दादागिरी! महाराजांसाठी माझ्या नावावर पहिला एफआयआर दाखल करण्यात आला याचा मला अभिमान, अमित ठाकरे यांचं वक्तव्य. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी अमित ठाकरे व सत्तर मनसैनिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यावर अमित ठाकरे यांची प्रतिक्रिया समोर येत आहे. महाराजांसाठी माझ्या नावावर पहिला एफआयआर दाखल करण्यात आला याचा मला अभिमान, अमित ठाकरे यांचं वक्तव्य.